नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे. काल रात्रीपासनं सध्याचा पाऊस जो खूप जोराचा सध्या सुरू आहे आणि जो मान्सून पूर्व आधी पाऊस होता तो पाऊस काही काळ थांबला होता आणि परत कालपासनं या पावसाचा जोर आता मात्र जोर धरलेला आहे. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की दुपार झाली तरी सुद्धा या पावसामुळे एकंदरीत ट्रॅफिक आहे, या ट्रॅफिकमध्ये खूप वाढ झालेली आहे. आणि दुसरं मुख्य कारण म्हणजे ट्रॅफिक वाढ म्हणजे की पुणेकर नियम मोडताना आपल्याला सर्रासपणे दिसत आहेत. आणि मोठमोठी जी PMPL जी वाहिनी आहे, जी पुणेकरांसाठी रक्तदाहिनीची काम करते, हे PMPL पण या PMPL मुळे पण सध्या या स्वारगेट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचं पाहायला मिळते आपल्याला. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की या ट्रॅफिकच्या नियोजनासाठी मात्र इथं आपल्याला पोलीस अधिकारी मात्र काही दिसत नाहीयेत, कारण की ह्याचे ढसाळ नियोजन सध्या आपल्याला पाहायला मिळते. दुपार जरी झाली तरी सुद्धा पुण्याची ट्रॅफिक काही आतापर्यंत कमी होत नाही. आणि दुसरं याचं महत्वाचं कारण म्हणजे की थोडा जरी पाऊस पडला की रस्ते पूर्ण तुंबून जात आहेत, नाल्या नद्याचं स्वरूप घेत आहेत. पण दुसरं याचं अजून एक कारण आहे की हा जो आता जो पाऊस आहे, जो 7 जूनच्या नंतर जो परतीचा परत पाऊस सुरू झालेला आहे, पण या पावसामुळे शेतकऱ्यावरती याचा काय परिणाम होणार आहे, शेतकऱ्यांसाठी याचे सुखाचे दिवस आलेत का, हे आता पाहणं खरंच रंजक ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.